कल्याणकरांसाठी एक प्रश्न आहे. म्हणजे मी ॲक्च्युली जेव्हा जेव्हा भिवंडी ते kalyan प्रवास करतो, एक प्रश्न मला नेहमी मनात येतो. इथे दुर्गाडी किल्ला आहे, आपल्या महाराजांनी स्थापित केलेले पहिले आरमार. आणि या दुर्गाडी किल्ल्याच्या एक्झॅक्टली बाजूला इथे एक म्हणजे काय बोलतात, समुद्रामध्ये जी पाणी किंवा पाणी करण्याकरता जी नौका फिरते तशी एक नौका आहे. ॲक्च्युली ते अशी धूळ खात पडले, त्याचा काहीतरी एक काय बोलतात संग्रहालय बनवणार होते, पण त्याचा काय झालं काय नाही माहीत नाही. तर kalyankar तुम्हाला काय माहिती असेल तर नक्की कळवा. तसेच दुसरं जे आहे ते म्हणजे इथे submarine आहे. हे बघा, एवढी मोठी submarine ही पण मी नेहमी बघतो, परंतु ही submarine म्हणजे नक्की काय आहे काय नाही याच्याबाबत देखील मला पूर्णपणे माहिती नाही आहे. तर आपल्याला कोणाला माहिती असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा की kalyanमध्ये मी जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा मला हा प्रश्न नेहमी पडतो की submarine म्हणजे नक्की काय आहे. आणि दुसरं म्हणजे तिथे जी पाहणी करण्याकरता जी आपल्या समुद्रमार्गे जी नौका जाते, I don't know त्याला काय बोलतात मला माहीत नाही, सांगून द्या काय तुम्हाला माहिती असेल तर. तर त्याच्याबाबत आणि याच्याबाबत या दोन गोष्टीबद्दल मला नक्की कळवावे. मी योगेश, एक उत्सुकता आहे की नक्की काय आणि याच्याबाबतची माहिती नसल्यामुळे मी हा व्हिडिओ करत आहे. तर प्लीज कमेंट्समध्ये नमूद करा kalyankar काय आहे ते आणि त्याची माहिती द्यावी. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार. सध्या जिथे मी उभा आहे ते दुर्गाडी आणि मी योगेश आत्मा आंबावले, आपले मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. ॲक्च्युली काही दिवसापूर्वी आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी असे कमेंट्स केले होते की दुर्गाडी म्हणजे लाल चौकी जे आहे, लाल चौकीहून समृद्धी महामार्गाला कसे जाता येईल त्याबाबत एक व्हिडिओ बनवून मी आलेलो आहे. सध्या मी उभा आहे ते तिकडून भिवंडीहून येणारा रस्ता, समोर तुम्ही पाहू शकता या बाजूला मुरबाडकडे जाणारा रस्ता, सरळ kalyanकडे जाणारा रस्ता आणि इकडून डोंबिवलीहून येणारा रस्ता. तर आता आपण या मार्गाने सरळ जो kalyanकडे रस्ता तो तिथनं जाणार आहोत. तिथून लाल चौकीवरनं वळण घेऊन समृद्धी महामार्गाकडे कसं जाता येईल त्याबाबत आपण व्हिडिओ बनवूया. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक मी क्लिअर करू इच्छितो की मी प्रॉपर यूट्यूबचे व्हिडिओज नाही बनवतो. मी जॉब करतो 9:30 ते 6:30, राहतो भिवंडीत आणि खास आपल्या डिमांडनुसार एक एक व्हिडिओज करत असतो. आत्ता जे आहे ते मी लाल चौकी ते आमने इंटरचेंज समृद्धी महामार्ग जाण्याकरता कसा रस्ता दाखवता येईल ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चला चालूया.